हातकणंगलेचे आमदार आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजूबाबा आवळे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार आवळे यांना शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध गावात सामाजिक उपक्रम पार पडले. हातकणंगलेचे आमदार आणि Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष राजूबाबा आवळे यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. इचलकरंजी इथल्या त्यांच्या निवासस्थानी हुपरी, हातकणंगले परिसरातील नेते, कार्यकर्त्यांनी आमदार आवळे यांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर वाठार इथल्या महात्मा फुले सहकारी सूतगिरणी कार्यस्थळावर शुभेच्छा स्वीकारण्यासाठी आमदार आवळे उपस्थित राहिले. यावेळी हातकणंगले तालुक्यातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे दिवसभर सूतगिरणी परिसर गर्दीनं फुलून गेला होता. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले, खासदार सुप्रिया सुळे, खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश पाटील, माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींनी दूरध्वनीवरून आमदार आवळे यांना शुभेच्छा दिल्या. सूतगिरणी इथं माजी मंत्री जयवंतराव आवळे यांनी शुभेच्छा देत काँग्रेसची ताकद भक्कम करा असा संदेश दिला. माजी नगराध्यक्ष संजय आवळे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष भगवान जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, राजाराम कारखाना माजी चेअरमन सर्जेराव माने, शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष अप्पासो एडके यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रात्री उशिरापर्यंत आमदार आवळे यांना शुभेच्छा दिल्या.